तर नमस्कार मित्रांनो, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात? I hope सर्व बरे असाल. तर काही दिवसापूर्वी ही नवीन निघालेली कटिंग आहे. नवीन म्हणजे बरेच दिवस झाले, पण मी फर्स्ट टाईम केलो अशी कटिंग. हे बॅक साईडला थोडे जास्त केस ठेवायचं, फक्त कानावरचे केस काढायचं. केस असं जास्त असं वाढवायची सवय आहे, पण आपण कुठं नवीन जॉबला वगैरे गेलं, कुठं इंटरव्ह्यूला गेलं की पायापासून जे आपला इंटरव्ह्यू घेतात ते पायापासून डोक्यापर्यंत बघत असतात. कारण की जेव्हा आपण एखाद्या जॉबला जातो त्यांना असं वाटतं की प्रत्येक गोष्टी प्रोफेशनल असायला हवी, कारण की आपण ऑफिस जॉब करतो ना, त्यामुळं प्रत्येक गोष्टी प्रोफेशनल असायला हवी. त्यांना असे म्हणजे टप्पुरी स्टाईल पोरं आवडत नाही. तर मी फर्स्ट जॉब पुण्यामध्ये जेव्हा करत गेलो तेव्हा सिव्हिल ड्राफ्ट्समॅनवर जॉब जेव्हा करत गेलो, तब्येतीमुळे तो जॉब सोडला. तब्येत तेव्हा खूप खराब झाली होती, मग एकदम मोबाईल हरवला होता, चोरीला गेला होता आणि तब्येत खराब असल्यामुळे मी ते जॉब सोडून दिलो. तेव्हा मोबाईल <coughs> हरवल्यानंतर थोडं टेन्शनमध्ये वगैरे, नवीन नवीनच मोबाईल घेतला होता, घेऊन नेमकं 2 महिने झाले आणि ते रस्त्यावरून घरी जाताना चोरीला गेला. मग त्यामध्ये तब्येत थोडी खराब झाली आणि ऑलरेडी ते बसून बसून जरा पाठीचा प्रॉब्लेम झाला होता. मग त्यामुळं जॉब वगैरे चांगला होता, पण तब्येतीमुळं मला सोडावं लागला, कारण की असं वाटायचं की जास्त मेडिकल इश्यू प्रॉब्लेम होईल नंतरला. जॉबचं काय, जॉब असे भरपूर भेटतात आपली तब्येत चांगली असेल तर. त्यानंतर मी 1 वर्ष गावाकडेच राहिलो, काही काम बिम काहीच केलं नाही, तरी काही तब्येत काय बरोबर झाली नाही. परत एकदा काही दिवस डेकोरेशनचे काम वगैरे केलो. मग आता परत एकदा इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो एका ठिकाणी, सिव्हिल कॉन्ट्रॅक्शन्सवालेच होतं, त्या सिव्हिल कॉन्ट्रॅक्शनच्या डिपार्टमेंटमधलेच इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो. तर इंटरव्ह्यू ते काल काही दिवसापूर्वी इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो, तर त्यांनी मला सांगितलं असं असं जॉब आहे, सिव्हिलमधलाच आहे, सिव्हिलच्या डिपार्टमेंटमधलाच आहे जॉब, पण तुम्हाला असे कटिंग वगैरे असे चालणार नाही, असे छोटे छोटे कटिंग करून यावं लागलं, कारण की <clears throat> office जॉबला तेवढ्या तशा गोष्टी चालत नाहीत. कारण की <clears throat> interview देण्याच्या पूर्वीच मला माहीत होतं <clears throat> की, कारण की आपल्याला इंटरव्ह्यू देण्याच्या पूर्वीच माहीत होतं की अशीच कटिंग विटिंग नाही चालणार, आपण छोटे छोटेच कटिंग करून जायला पाहिजे होतं. पण मी असंच जायचं म्हणून गेलो होतो इंटरव्ह्यू द्यायला. त्यांनी मग सिलेक्ट पण केलं, 2 दिवसामध्ये या जॉबवरती त्याने सांगितले, पण केस छोटे करायला सांगितले आणि कटिंग करून एक 8 बी दिवस झाला नाही, परत आता कटिंग करायची.
अवघड आहे. आपल्याला जसं राहायला पाहिजे तसं भेटत नाही. पण असो, जाऊ द्या, जॉब पण महत्त्वाचा आहे. जॉब, <clears throat> आयुष्यात जॉब भेटणं महत्त्वाचं आहे सध्याला, कारण की जॉब असला, पैसा असला तर सगळं काय, मेंटॅलिटी ठीक राहते, सगळ्या गोष्टी ठीक राहतात पैसा असलं की. नाहीतर पैसा नसला की कुठलीच गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही. पैसा आहे तर सर्व काय आहे. जाऊ दे, आता परत कटिंग करतो जाऊन. व्हिडिओ पण बनवायला टाईम भेटत नाही. ब्लॉग वगैरे बनवतो, बनवायला अशी म्हणजे इच्छा होते, पण टाईमच भेटत नाही कामामुळं, तब्येतीमुळं. जाऊ दे, आता एकदा जॉब झाला, पैसा आला की सर्व काही ठीक होते. तर चला, बाय.